उसगाव में आ गए अब.
नमस्कार सर.
नमस्कार. हे बघा श्रीनाथ केसरीची बाईक, आपली बाईक आपल्या दाराजवळ आली. Guys good morning, Nayan Katekar Vlogs या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. असे ब्लॉग कंटिन्यू बघा आणि हसत राहा, खुश राहा, ब्लॉग एन्जॉय करा. चला गाईज बाहेर जाऊ, पाय वगैरे करू. तो चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा चॅनल, जेणेकरून डेली ब्लॉग बघायला भेटेल. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, ओम नमः शिवाय करा माते की जय. नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर महादेव, तुळशी माते की जय. काय झाला पाय वगैरे करून. गाव कधी शांत वाटतंय आज. गाव लय हमडा तुंबडी झाली पाण्यावर <laughs> आज आहे ना. मी लई वर्षांशी बघला असेल आमच्या गावात टँकरनी पाणी आणलं, पाणी आणायची पाली आली. नल गेलं ना 2-3 दिवस झालं, नल गेलं 3 दिवस झालं असतील मला वाटतंय. आवरे वर्षा म्हणजे पहिल्यांदा नाही, मागं कवा टँकर आणलेलं मला काय आठवत नाही, पण आज मी <laughs> टँकर बायकांच्या कशा भांडणं होता ते टीव्हीला दाखवत आणि तसा होता सिच्युएशन. भांडणं नाही म्हणजे पण लय कचरा कचरी चांगला चांगली झाली ती. येताना बघला मी वारे वगैरे तो सकाळ सुलतान व्हायला जेवायला घेऊन तेव्हा येताना बघला काय चाललेला. आलं ना तर पांगोल केली. शेट्या पण पाणी वाहत होता, शेट्या इकडं अर्ध्या तिकडं. 2 टँकर मागवलेलं. संदीप दासई त्यांनी ग्रुप विपला मेसेज टाकलेलं. लय डेंजर पाण्याची अवस्था, लय डेंजर. चला गाईज, निकिता शेडीकडे जेवण बनवतोय. पाणी आहे ना जेवण बनवला? हा
तुम्ही पाणी तरी आणलं, सगळ्यांचं नवरं पाणी वाहताना गाड्यांवर यांना आयता आम्ही धुवायला भेटते तरी ते एक बरणी सुद्धा आणून नाही देत.
मी टँकर आणीन स्वतः घरून.
हा आणला.
असा भाव मी बायकांच्या कसा तरी ना. चला केतन भाईची नवीन श्रीनाथ केसरीची बाईक आता तो घेऊन येतोय. पनवेलला चालून आम्ही ती गाडी घेऊन ती दाखवतो तुम्हाला कशी आहे गाडी. त्या आनंदच वेगळा आहे. स्वतः विकत घेऊन असे बैलांनी गाडी जिंकून आनंदच वेगळा आहे. गाईज निघालो. हे बघा केतन भैयाला. मी निघायचे भैया आधीच रेडी असते ना, मला इथं घरून वाहलंय. मॅचिंग झालो आपण, मॅचिंग झालो. हे बघा श्रीनाथ केसरीची बाईक, सोन्याची बाईक, सोन्याची बाईक आहे, सोन्याची, सोन्याने जिंकून दिलेली बाईक आहे. हे कुठे चालला?
फिरायला.
हो चल.
अरे पार्टीची आम्हाला फिरायची या.
आज आलो सोन्याच्या इथं. हे बाईक जिंकून दिली त्यांनी. कसं वाटतं भाई बाईक जिंकून दिली? आपल्या गावात पहिली बाईक असेल भाई का आपली बाईक आपल्या दाराजवळ आली नाही रे? हो.
काल पण मस्त शरद झाली. असा बॅनर टाकलाय मी युट्यूबला. लई नाव केलं बहिणीने आवश्यनच. चला लावता का काय आतमध्ये नाही घेस का त्याला? मस्त मस्त ऊन नाही भाई बैलाला ऊन कावासारख्या थांब म्हणा चालवायचे. बाईक जिंकलेली तवा आपण आणायला ते दिवशी गेलतो नाही रे.
सांगलीमध्ये.
लय त्रास केला ते बाईक आणायसाठी. चला ट्रायल करून बघू बाईक. सोन्याजवळ ठेवून लावते बाईक डायरेक्ट. बाईक चालू आहे ना? अरे सकाळी बाईक चाललो आता बाईक घेऊन स्वामी समर्थांच्या मठावर चाललोय मानघरला. मस्त की पाया पडतो, कारण की गुरुवार आहे आज, स्वामी समर्थांचं मंदिर आहे ना. मस्त दर्शन घेऊन येतो. लय आनंद होतोय बाईक चालवायला. सोन्याने बाईक जिंकून दिलेली बाईक आहे. काय रे बाई, कसा वाटतं तुला?
लय भारी वाटते आनंद.
आनंद मित्राच्या आनंदाने आपला आनंद बघायचा, लय भारी वाटते. आपला सोन्याचं चांगलं नियोजन आणि आता मस्त की काल गाडी पळाली.
काल पण नियोजन आता होतो. तीन चार बैल आता नियोजन चांगलंच आहे त्यांचं.
हो लय भारी. आपलं आता मठावर कसलं भारी वाटते इथं आल्यावर. बघा मग श्री स्वामी समर्थ महाराज की जय. पनवेलची चाललो योगा बुक घेतला आपला केबल नेट. आणि आपले शुक्रवारी उद्या रिदानचा बड्डे आपले पुनीत भाईच्या पोऱ्याचा. उद्या जल्लोष होणार वाटतं असं वाटतंय. बघू आता पुनीत भाई कधी पाचतंय. चला बॅनर लय मोठा लागला इकडे पनवेल बघायला. उरणला केव्हा लागलाय का बॅनर बघला का? उलर केव्हा लागलाय लक्षात नाही ना आपला.
पॉईंट भारी.
यो पॉईंट एक नंबर आहे. करंदाडे वडगर कंप्लीट. काय आलो आता घरी, त्याला जेवण घेतोय. आवरा भारी जेवायला आज.
आज पाणी नाही म्हणून आज साधा काम आहे. साधा खावा.
मी यो यो जेवतोय बदला म्हणा, बदला म्हणा म्हणा बदला.
नको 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 मान.
कायच आलो आता सुलतानबेला जेवायला टाकायला. चला दही मिक्स करूया.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. काय आता निघालो मिलिंद शेटच्या इकडं, त्यांच्याकडे चाललोय आता.
अरे दोघेच दोघे दोघं कोण आहे?
दोघं कुठे येतात माणसा. हे बघा कामावशाला बाई, हाफ सुट्टी मारून, हाफ सुट्टी मारून, हाफ पगार ना तो पगार का होईल दादानी यायला गावापासून कांबा निघला यो 4-2 वर्ष झालं.
कोण येते? अरे काय त्या बघ गाड्याला ते दारू मी पिते का माकरा? दारू मी पिणे तर मी काला त्रास घे.
बघू संदीप दादा शेते अजून केतन भाई मग लगेच निघू. गाईज निघालो आम्ही. हे बघा आज गावात चांगला काम करून आलं. <laughs> पाण्याचं काम मी बोललो तर मग अशी पाण्याचं <laughs> टँकर आणलेलं व्हिडिओ करायला होती.
बेकार अवस्था आहे.
पुण्याचं काम केलं असतं नाही, पाणी आणून तिला गावात पाणी नाही, गरम भांडणं होता पाणी मुलं
तिथं पाण्याशी भांडणार तिथे लोकांच्या.
तिथं गरम पण भांडणं होता पाणी मुलं, पाणी नसल्यावर. मी तर काल रागाशी झोपलोय, पाणी नाही.
येईल लाईन आज,
तुम्ही जरासा शर्तींशी आलो ना काल, तर जरासा तोंड धुवायला जास्त पाणी वापरला, तर त्या दिवशी गरम भांडण व्हायची पाली, गप झोपलो.
आज उद्या लाईन चालू होणार आहे. 3 दिवस लाईन बंद आहे. गावात पाण्याचा प्रॉब्लेम नसतोय, पण 3 दिवस लाईन बंद आहे. लाईन फुटली होती.
सगळे करत झाला ना त्या प्रॉब्लेम आमच्या भागात झालाय सगळे करत दापोली कोंडवाल
सगळीकडे प्रॉब्लेम.
सगळे करत ठेवायचं आमच्या इथे पण द्यायचं.
नाही रे, तुमच्याकडे पण आहे ना
आणलं होतं का टँकर?
हा पाणी आलं आमच्या इथं.
राहुल भाई, केतन भाई, सोन्या बैलाचे मालक. त्याला चालू आता पुरा निवऱ्या थांबलाय अजून.
त्याला काय घ्यायचा काय घेते त्याला
तो निसता फोन करतो जीवा देऊन निघलोय, कौशी येतं कौशी येतं चालला त्याचा.
काल भेटला होता शर्ट.
चला त्याला उचलू त्याला वाटेनशी.
काल पका चालवलं
गाईज योगा निवृत्ती भाई, भाई आता आमच्या जॉईन झाला. त्याला नवीन नवीन कपडा आणला वाटतं.
कोणी नवीन झालं पाहिजे.
त्याला पैसा आला, शेड झाला तो तो वाटलं असं सुरू गेला तिकडे चालत यावं लागू.
<laughs> मग काय शाळेला केली तरी घेऊन ठेवायची, केली पण नाही घेतली झाली नाही आम्हाला खावाला.
केली का बोलस तू? केली तू उतरून जाऊ.
काहीतरी खावाला घे बोललो.
ती बता इथं माता होती शहाणाचा नाही पाकिट ठेवशी.
सारखा करतो नको हरका.
कधी जिंकलास मग काल?
काल हरलो.
मी कोण पैसे मोजतोय?
आला
हा कुठं त्याचा ग्रुपला
घोसगाव.
उस गाव में आ गए आप अभी. निवरे के हाथ में आए सब अभी.
मेरे हाथ में तो सेट इधर है.
नियोजन
सोने के मालक. गाईज निघालो आता मिलिंद शेटच्या इथून निघालो.
गेला होतो ना.
मिलिंद शेट जाम गडबडीत आहेत, भरपूर
लाव, चला मग.
भरपूर गडबडीत आहेत. आम्ही नगरपालिकात पण गेलो होतो त्यांच्यासोबत. चाललं आता निवृत्त शेट आम्ही वस्तीला
आमचे निवृत्त शेठ त्यांना 4-5 दिवस वस्तीला बोलवलं शेटनी.
ते पालिकेचं ऑफिस माहित नव्हतं यांना, म्हणून मग दाखला गेलो.
वस्तीला येणार आहोत आम्ही. काय बोलतो?
पालिका ऑफिस तुम्हाला माहित नव्हता, त्यामुळे तुमच्या
<laughs> पालिका लई मोठी आहे. आणि चाल आता आकाश शेट झालो ना आम्ही. आकाश शेटला आम्ही भेट देतो, कसं काय चाललं सर्व विचारपूस करतो. मिलिंद शेटच्या इथे सर्व विचारपूस केली. आणि आता आकाश शेटच्या इथं चाललो.
आपला ब्लॉग चालू आहे.
नमस्कार सर.
नमस्कार नमस्कार, धन्यवाद तुमचे. काय नाव आहे बोललं? नको नाटक करू, चल.
मध्ये डायरेक्ट कायमची आज बघ खतरनाक केली.
हो. निवऱ्या काय नाव आहे याचा? बाजी, बाजी बोललं, बजरंगा बाजी. ही सगळं आकाशाचं सगळं बैल मार्क झालं वाटतं.
पोराने मारला.
बैल बांधलाय बघ असला.
गोराचे खाली काय आहे ते बघ.
कशाला गोरा दिसतोय हो?
कली काय आहे ती?
अरे
फाटी सुटली त्याची, फाटी सुटली.
झोपली नाही तशीच आहे ती. चला काय जाऊ त्याला खाना बघा ती बारीक कामा आहे. हा चला, लय दूर आहे यार बाबा, लय टाईट आहे. काय आलो आताच घरी. अरे काय तू कवा दिसलाच नाही म्हणा. काय रे,
तू बोलत मला घरी जावं.
हे इकडे खेळतान आणि इकडे अभ्यास करतोय.
अबे.
चला काय मस्त फ्रेश वगैरे झालो. बायकोने मस्त पावभाजी बनवली. बघा बघा पावभाजी, बघा पावभाजी.
नाही गेला मी नाही.
म्हणा पाव नको बा, नाही भाकर दे.
भाकर केल्याच नाही.
नको तो पाव म्हणा,
पावभाजी पाव खाता ना भाकर खाता.
दोनच पाव खाताय फक्त. इकडे दिली पण म्हणा. हे बघ
माझं आयुष्य कमाल एक नंबर होऊन.
हा भाजी धर.
चला जेवून घेतो. गाईस मस्त आता मुस्लिम. गाईस आता आवरात दूध आहे, ऍडजस्ट करायला लागेल म्हणा. चला आजचा ब्लॉग आहे ना तर इथे चेंज करतो. I hope तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चला बाय, भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye, good night.